डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीची महती भारी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीची महती भारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी, कपारी लगत झोपडी न्यारी. झोपडी माझ्या नसे कवाडी, झोपडी माझ्या नसे कवाडी, कवाडी नसे कुलपे भारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी. पडदे फाटके ठिगळ मोठी, ठिगळ्या ओठी वाहती वारी. कोपर नसे न अंधारी कोठी, उघडी दारणी उघड्या बारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी, डोंगर काठाडी जुनाटवाडी. फांदीच्या वरी खोप्याच्या ओळी, पाखरांची तिथे लागे कतारी. सुमने झाडीच्या पारी उधळी, छायेत पसरे त्यांची पथारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी, डोंगर काठाडी जुनाटवाडी. डोकावुनी दूर दिसे किनारे, साद सागराची येई तिखारी. भरारी उंच घेती पाखरे, भरारी उंच घेती पाखरे, मासे चोचित करी सवारी, मासे चोचित करी सवारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी, डोंगर काठाडी जुनाटवाडी. झोपडी बाहेर नसे तुतारी, फाटके छप्पर भिंत बिचारी. हमखास इथे वसे मुरारी, कुणीही यावे करावी वारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी, डोंगर काठाडी जुनाटवाडी, डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीची महती भारी. डोंगर काठाडी जुनाटवाडी, कपारी लगत झोपडी न्यारी. धन्यवाद. मी डॉ नम्रता कुळकर्णी हया.